तुम्हाला देखील असा अनुभव आलाय का की सुरुवातीला तुमचा सेल हा धडाकेबाज चालू असतो, परंतु काही महिन्यानंतरनं सर्व काही स्लो होतं? सेल्स थांबतो, ऑपरेशन मात्र वाढत जातात आणि तुम्ही त्या ऑपरेशनच्या ट्रॅपमध्ये अडकून जाता. आणि हे तुमच्याच नाही, प्रत्येक उद्योजकाच्या आयुष्यामध्ये घडत असतं. सुरुवातीला सेल्स वाढतो, तुमच्याकडे भरपूर सारा टाईम असतो आणि सगळं काही एकदम स्मूथ चालू असतं. आणि हळूहळू अशी एक स्टेज येते ज्यामध्ये तुमचा सेल्स फार कमी होतो, पण ऑपरेशन मात्र फार मोठे असतात आणि ह्या ट्रॅपमधून बाहेर पडणं फार अवघड होतं. ह्या ट्रॅपमधून बाहेर पडायचं असेल तर एकदम सोपं आहे. त्यासाठी आपल्याला एक साधा नियम पाळायचा आहे. जी कामं सेल्ससोबत डायरेक्ट संबंधित आहेत त्याला तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी द्यायची आहे. जी कामे तुमच्या सेल्ससोबत इनडायरेक्टली संबंधित आहेत त्याला तुम्हाला सेकंड प्रायोरिटी द्यायची आहे. आणि जी कामं तुमच्या सेल्ससोबत काही संबंधित नाहीत पण तुमच्या ऑपरेशन संबंधित आहेत आणि ती इम्पॉर्टंट आहेत त्याला तुम्हाला थर्ड प्रायोरिटी द्यायची आहेत. कारण लक्षात ठेवा, तुमच्या व्यवसायासंदर्भातली जी कामं आहेत, जसं की ऑफिस ओपन करणे, बँकेची कामं असतील किंवा प्रोडक्ट संदर्भातली कामं असतील, रिसर्च अँड डेव्हलपमेंटची कामं असतील, नवीन प्रोडक्ट शोधणे, कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज बिल्ड करणे, ह्याला किंमत तोपर्यंत नाही आहे जोपर्यंत तुमचा सेल्स होत नाही तोपर्यंत. कारण सेल्स असेल तरच ऑपरेशनला किंमत आहे. एकदा सेल्स थांबला तर तुमचे ऑपरेशन देखील थांबेल आणि तुमचा बिझनेस देखील स्टॉप होईल. म्हणून फर्स्ट प्रायोरिटी आणि तुमच्या डोक्यामध्ये चोवीस तास फक्त सेल्स पाहिजे, कारण सेल्स हा तुमच्या बिझनेसचा श्वास आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या व्यावसायिक मित्रासोबत नक्की शेअर करा आणि अशा टिप्ससाठी फॉलो करायला विसरू नका.